घराच्या स्वप्नांना पंख, आमदार डॉ. आशिष देशमुख यांच्या उपस्थितीत सावनेर कळमेश्वरमध्ये पट्टे वाटप. सावनेर आणि कळमेश्वर तालुक्यातील गरजू नागरिकांच्या घराच्या स्वप्नाला आज नवा आकार मिळाला. शासनाच्या विविध योजनेअंतर्गत पात्र व गरजू लाभार्थ्यांना भूखंडाचे पट्टे वाटप करण्यात आले. आमदार डॉ. आशिषराव देशमुख यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला, ज्यामुळे अनेक कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण आहे. यावेळी आमदार डॉ. देशमुख यांनी लाभार्थ्यांचे अभिनंदन केले. ते म्हणाले, गरजूंना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देणे हेच माझे ध्येय आहे. प्रत्येक पात्र व्यक्तीला त्याचा हक्क सन्मानाने मिळवून देण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. या कार्यक्रमाला ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजू पोद्दार, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुडकर, सावनेरचे तहसीलदार अक्षय पोयम आणि कळमेश्वरचे तहसीलदार विकास बिक्कड, BDO Anjusha Garate यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. हा पट्टेवाटप सोहळा लोकांच्या जीवनात बदल घडवणारा महत्त्वाचा टप्पा ठरला, असे उपस्थितांच्या चर्चेतून जाणवले. CT India न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, आपल्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्मान्य मनोहररावजी कुंभारे, उपस्थित असलेले सन्मान्य धनराज भाऊ देवके, आपले सन्मान्य उपस्थित असलेल्या BDO madam, उपस्थित असलेले आपल्या या चारही गावचे आपापल्या गावामध्ये असलेले लोकप्रिय सन्मान्य सरपंच, उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेते, निमित्ताने जागेच्या पट्ट्यासाठी उपस्थित झालेले सर्व सन्मान्य बंधूंनो, भगिनींनो, माझ्या पहिलेच्या वक्त्यांनी त्या निमित्ताने सांगितलं की आजच्या दिवशी आपल्या सर्वांना शासनाच्या वतीने तुमच्या स्वतःच्या मालकी हक्काचे पट्टे हे नक्कीच मिळणार आहे आणि आज आपल्याला मालकी हक्काचे पट्टे त्यांच्या माध्यमातून मिळत आहे. सन्मान्य देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रातलं व राज्यातलं सरकार हे या देशातल्या प्रत्येक बेघर व्यक्तीला घर देण्यासाठी त्या निमित्ताने कठीण करू शकू. सन्मान्य राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मागच्या 3 महिन्यापूर्वी ग्राम विकास मंत्री जे देशाचे आहे शिवराज सिंगजी चौहान यांच्याकडून आपली पूर्णच्या पूर्ण ती यादी होती ती मंजूर करून आणली. जवळपास राज्यामध्ये 30 लाखापेक्षा जास्तीचे घरकुल हे या वर्षी आपण देऊ शकतो. आणि आपल्या तालुका महसूल विभागाच्या अतिक्रमणावर असेल किंवा गावठाणामध्ये अतिक्रमणावर असेल, अशा सर्व सर्व लोकांना टप्प्याटप्प्याने प्रत्येक गावामध्ये मालकी हक्काचे पट्टे आपण देतो आहे. आणि आज बोरगाव असेल, तोंडाखैरी असेल, सावळी असेल किंवा पिलकापार असेल, त्या त्या आपल्यासारख्या सर्व नागरिकांना हा.